निवडणुका आल्या की काही लोकांना बैलगाड्या आठवतात, सदाभाऊ खोत यांचा राजू शेट्टी यांना टोला. निवडणुका आल्या की काही लोकांना बैलगाड्या आठवतात, मात्र अशा लोकांचा निवडणुकीत पराभव होणार. त्यांचा पराभव होणं हे चळवळीसाठी योग्य आहे, सदाभाऊ खोत यांचा राजू शेट्टी यांना टोला. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक, धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित.
काय आहे की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या, गिळा, कोयता, नांगर, मळकाटलेले कपडे आठवतात. परंतु मी एवढंच सांगेन, अशा नेत्यांचा पराभव यावेळी सुद्धा मोठ्या फरकानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता करणार आहे आणि त्यांच्या पराभवामध्ये चळवळीचं भविष्य दडलेलं आहे.
नाही, पुढे जाऊ.
अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
नाही.
आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आवाडे साहेबांच्या तारा राणी पक्ष किंवा आघाडी असेल, यड्रावकर साहेब असतील, तिकडं जनस्वराज्य पक्षाचे नेते विनय कोरेजी असतील, वाळव्यामधून आम्ही रयत क्रांती संघटना, हे सगळे एकत्रित एका दिलानं या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं जिंकू.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.